Hi all, hope you all are liking my recipe. Thank you for watching. Please like and subscribe. आज मी तुमच्यासाठी एक मस्त नवीन रेसिपी शेअर करणार आहे. याचा एकच उद्देश आहे की जास्तीत जास्त भाज्या खाण्याचा, पण थोड्या हटके. ही रेसिपी मोठ्यांना तर आवडणार, पण लहान मुलांना खूप जास्ती आवडणार. सर्व मुलांना कलरफुल दिसलं की खाण्याची खूप इच्छा होते आणि भाज्या पण पोटात जातात. आता एक भांडं घेऊन मी बाऊल घेऊन दोन भांडं तांदळाचं पीठ, एक भांडं रवा, बारीक किंवा जाड कुठलाही चालेल, आणि एक कप दही घेतलं आहे. ह्यात आपण ॲड करतो आहे तीळ, ओवा, चिली फ्लेक्स, कसुरी मेथी, चवीनुसार मीठ, साखर आणि दही घेऊन छान बॅटर तयार करायचं आहे. तुम्हाला लागेल तसं पाणी घालून थोडं घट्टसरच ठेवायचं आहे. आता अर्धा तास आपण रेस्टसाठी ठेवूया. अर्ध्या तासानंतर इनो किंवा थोडं, आता माझ्याकडे ज्या भाज्या होत्या त्याचे अगदी पातळ स्लाईस करून घेतलेत. तवा किंवा पॅन छान गरम करून त्याला ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे तेल टाकून घ्यायचं, थोडंसं लावून घ्यायचं आणि जिरं भुरभुरायचं. ते तडतडलं की आपण आता मी गाजर ठेवलेत, नंतर थोडंसं सजावट म्हणून कोथिंबीर ठेवली, छान दिसते आणि पौष्टिक पण. आणि बॅटर घालून घेऊ. थोडं जाडसरच बॅटर घालायचं आहे आपल्याला. बॅटर जास्ती पसरवायची गरज नाही आहे, आपण घालतो तसंच ठेवायचं आहे. तुम्ही ह्या बॅटरऐवजी dosa पीठसुद्धा वापरू शकता. खूप जणांना आंबवलेलं पीठ खाण्याची मनाई असते, त्यामुळे हे पौष्टिक असते. आता झाकण ठेवून कुक करून घेऊ. वन साईड झालं की आपण पलटी मारणार आहोत. बघूया कसं झालं ते. छान तर दिसतंय, बघू तर. आपल्या पॅनलासुद्धा सवय व्हावी लागते, कारण पहिलं थोडंसं चुकतंच, खूपदा तुटतं किंवा लागतं बुड अशी. आता एकदा सवय झाली पॅनला की येतो. आता परत आपण थोडी प्रोसेस बदलली. बॅटर प्रथम घालून घेतलं, नंतर गाजर घालते, तसंच कोथिंबीर वगैरे घालून थोडं ऑइल घातलं आणि झाकण ठेवून तसंच कुक केलं. पण ह्या प्रोसेसपेक्षा पहिली प्रोसेस छान. आता टोमॅटो घालून घेतले, ते पण तसंच प्रोसेसने कुक करूया. मस्त झालं आहे. आता तिसरी प्रोसेस बीट घालून घेऊ आणि तीच प्रोसेस परत आपण करणार आहोत. मस्तपैकी कुक करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे शिमला मिरची पण वापरू शकता. आता बॅटर घालून घेतलं, तसंच कुक करून घेऊया. भाज्यांची नावं घेतली तर खूप सारी आहेत, तुम्हाला हवी असेल ते करू शक घालू शकता. आता कांदा घेतला, ते पण तसंच प्रोसेसने केलं. बटाटा घेतला, तीसुद्धा याच प्रोसेसने. आणि हे माझे घा आता खाण्यास म्हणणार तर ग्रीन चटणी, सॉस, दही कशाही सोबत, लोणचं कशाही सोबत खाऊ. चला पुढल्या रेसिपीत भेटूया. Bye bye.